नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
पुन्हा एकदा मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावण्याचे प्रयत्न. अहमदनगर शहरात मध्यवस्तीमध्ये ऐतिहासिक मुस्लिम देवस्थान हजरत पीर कालाशाह लोहार शाह बेलदार गल्ली अहमदनगर येथे असून या पीराच्या दर्गाकडे जाण्या येण्यासाठी हक्काचा रस्ता म्हणजे वहिवाट असून सदर रस्त्यावर जुना दरवाजा तोडून सामनेवाले उत्कर्ष राजेंद्र गीते व राजेंद्र राधाकृष्ण गीते राहणार तेलीखुंट अहमदनगर यांनी अनधिकृतपणे बांधकाम सुरू केले आहे. याचा पाठपुरावा महानगरपालिकेत केला असून तेथील आयुक्त व कर्मचारी या तक्राराची दखल घेत नाहीत. सदर व्यक्तीला राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे म्हणून तो कोणालाही जुमानत नाही व अर्वाच्य भाषा करत असतो, दमदाटी करत असतो. तरी मेहरबान साहेबांनी आम्हा मुस्लिम समाजाच्या या देवस्थानचे प्रश्न सोडवून आम्हाला न्याय द्यावे असे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना बहुजन समाज पार्टीतर्फे देण्यात आले. या तक्रार निवेदनाची मेहरबान साहेबांनी दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती करून पुढे बहुजन समाज पार्टीतर्फे आमरण उपोषण करण्यात येईल असेही सांगण्यात आले आहे. यावेळी जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, शहर अध्यक्ष बिल्डर फिरोज शेख, तस्लीम शेख पत्रेवाला, हाजी फहीम शेख भाई, शेख खालिद मोहम्मद ट्रस्टी, कोपरगाव विधानसभा प्रभारी माधवराव त्रिभुवन, कोपरगाव शहर अध्यक्ष मेहबूब पठाण, शहर उपाध्यक्ष अमजद शेख, करीम शेख, आसिफ पठाण, मच्छिंद्र गावडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बहुजन समाज पार्टी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना या अहमदनगर जिल्ह्यामधील बेलदार गल्लीमधील पीर कालाशाह लोहरशाह दर्गा आहे, त्या दर्ग्यावरती जो येण्या जाण्याचा रस्ता आहे त्या ठिकाणी राजेंद्र गीते आणि उत्कर्ष गीते यांनी अनधिकृतपणे त्या रस्त्यावरती बांधकाम केलेलं आहे आणि ते बांधकाम पाडावं म्हणून या ट्रस्टीच्या वतीने अनेक वेळा पत्रव्यवहार या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेला केलेला आहे. परंतु तरी सुद्धा कुठलीही दखल महानगरपालिकेने विशेष घेतलेली दिसत नाही, कारण ते बांधकाम त्यांनी पूर्णत्वास नेलेलं आहे. तसेच आता काही दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी जो त्या ठिकाणी दर्ग्याच्या ठिकाणी जो संदळ झाला त्यावेळेला गीते आणि त्याच्या पुत्रानं तिथला जो काही येण्या जाण्याच्या मार्गावरील जो लोखंड दरवाजा होता त्याने तो तोडलेला आहे. आणि गीते हा अतिशय उदंड आणि नंगड स्वरूपाचा असून तो या सर्व भाविकांची जाणून बुजून मानहानी करत आहे. कारण त्या ठिकाणी जो येणारा भाविक आहे तो सर्व धर्मीय आहे आणि जो मुस्लिम समाज आहे आणि भाविक आहे यांच्या भावना दुखवण्याचा तो प्रयत्न करत आहे. तसेच या प्रकरणाला तो जातीय रंग देत आहे. तसेच अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही हे बांधकाम थांबलं नाही, कारण हा गीते जो आहे तो एका विशिष्ट पक्षाशी निगडीत आहे आणि तो मोठ्या पुढाऱ्यांशी संबंधित असल्यानं तो पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेवरती दडपण आणत आहे. आणि महानगरपालिकेचे जे संबंधित अधिकारी आहेत आणि जे काही कर्मचारी आहेत ते एक हाताने त्याला सपोर्ट करत असल्याचं दिसतं. कारण एवढ्या वेळा तक्रारी करूनही त्याचं बांधकाम थांबलं गेलेलं नाही किंवा ते पाडण्यात आलेलं नाहीये. तेव्हा आमची मागणी आहे का हे काही जो मुजोर गीते आहे त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. जे काही बांधकाम आहे ते तात्काळ पाडण्यात आलं पाहिजे आणि या समाजाच्या ज्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, जो सर्व समाज दर्ग्यामध्ये जातो त्यामुळे त्याच्यावरती योग्य ती पोलीस कारवाई व्हायला पाहिजे, परंतु ती होताना दिसत नाही. त्यामुळं संविधानिक मार्गाने आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं या ठिकाणी 6/6/2024 रोजी अहमदनगर जिल्हा कार्यालय अधिक समोर उपोषण करत आहोत आणि हे उपोषण आम्ही तोपर्यंत थांबवणार नाहीत जोपर्यंत गीतेवरती कारवाई होत नाही आणि जोपर्यंत बांधकाम पाडलं जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आणि शासनाने या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि जातीय तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण निवडणुकीचा काळ होता आणि या ठिकाणी समस्या कायदा सुव्यवस्थेची निर्माण होऊ नये, त्यामुळे या ठिकाणी हा सर्व समाज आणि बहुजन समाज पार्टी आम्ही सर्वांना या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सामनेवाले थांबायला तयार नाहीत. त्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला या ठिकाणी शासन आणि प्रशासन जबाबदार असेल, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. तसेच कोपरगाव या ठिकाणी एका मुस्लिम समाजाच्या तरुणाला अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. त्याची त्या ठिकाणी FIR दाखल झालेली असताना पोलीस प्रशासनाकडून जाणून बुजून दखल घेतली जात नाही आणि सामनेवाले जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेत नाहीत. तेव्हा ते समाजाचे लोक तिथून या अल्पसंख्याक कुटुंबातील जी माणसं आहेत तेही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अहमदनगर जिल्हा कार्यालयासमोर 6 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. तेव्हा त्या ठिकाणी पण आमची मागणी आहे का प्रशासनानं त्यांना दिलेल्या घटनेने कर्तव्याची जाणीव, जी काही कर्तव्य घालून दिलेले आहेत त्याची जाणीव ठेवावी आणि जे काही गुन्हेगार आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही यापुढे गप्प राहणार नाहीयेत. कारण आम्ही आजपर्यंत संविधानिक मार्गाने जात आहोत, मात्र प्रशासनाने आम्हाला मजबूर केल्यास आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. आज देशभरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बहनकुमारी मायावती यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण जो काही अल्पसंख्याक समाज आहे, जो दलित समाज आहे, SC ST आणि बहुजन समाज आहे, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या संरक्षणासाठी कार्य केलं जात आहे. आम्ही नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष आदरणीय परमेश्वर गोनारे साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे झोन प्रभारी आदरणीय चलवादी साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे दुसरे झोन प्रभारी आदरणीय चौधरी साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारी आदरणीय गायकवाड साहेब आणि लोकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांच्या निर्देशामध्ये आम्ही पुढील या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवू आणि या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर निश्चितपणानं त्याला हे प्रशासन जबाबदार असेल. कारण जाणून बुजून दलित आणि अल्पसंख्याक समाजावरती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. गुहा इथून राहुरी तालुक्यातील मोठी बातमी, त्या ठिकाणी तेथील अल्पसंख्याक समाजाला त्या ठिकाणी गावामध्ये बहिष्कृत करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी दुकानावरती त्यांना येऊ दिले जात नाही, सार्वजनिक ठिकाणी त्यांना पिठाच्या गिरणीवरती येऊ दिले जात नाही आणि त्यांच्यावरती मोठा अन्याय होत आहे. आम्ही या प्रकारचा कुठलाही अन्याय सहन करणार नाहीत. आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये नगर जिल्हा ढवळून काढू. या ठिकाणी आम्ही हवं ते पाहिजे ते आंदोलन करू, मार्गदर्शन आम्ही वरिष्ठांचं घेऊ आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर प्रशासन जबाबदार आहोत. आम्ही संविधानाला मानतो, याचा अर्थ आम्ही कमजोर आहोत असं अजिबात नाही. आमच्याकडे ताकद शक्ती आहे. आम्ही ती माणसं आहोत ज्या 500 सैनिकांनी 25,000 पेशवा कापून काढला. आमच्यामध्ये एनर्जी ऊर्जा आहे. आमच्यामध्ये आदरणीय बहनकुमारी मायावती आणि आदरणीय परमेश्वराजी गोनारे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही लढत राहू, एवढे मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.